एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
हिंगोलीत झालेल्या गोळीबाराने हिंगोली पुन्हा एकदा हादरली. हिंगोली तालूक्यातील भांडेगाव येथे जुन्या वादातून झालेल्या गोळीबारात दोन ठार तर दोन जखमी झाल्याची घटना घडली आहे. घटनेत जिल्हा या घटनेने जिल्हाभरात खळबळ उडाली. हिंगोली तालूक्यातील भांडेगाव या गावातील पुंडलिक जगताप व बाबाराव जगताप यांच्या शेतीच्या वादातून काल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास पुंडलिक हे त्यांच्या मुलगा शिवराज जगताप, सुभाष कुरवाडे, बालाजी जगताप या बंदुकीतून गोळ्या झाडण्यास सुरुवात केली. यामध्ये पुंडलिक यांना तीन गोळ्या लागल्यानंतर लागल्या तर त्यांचा मुलगा शिवराज याच्या छातीवर गोळी लागल्याने या दोघांचा तिथे मृत्यू झाला. याशिवाय त्यांच्यासोबत आलेल्या सुभाष कुरवाडे, बालाजी जगताप यांनाही गोळ्या लागल्यामुळे ते गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने उपचारासाठी हिंगोली जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले, हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्यामकुमार डोंगरे, उपनिरीक्षक राहुल घुले, जमादार आकाश पंडितकर, रमेश जाधव, शंकर इंगोली डोळे, सुधीर डेमरे, प्रदीप राठोड, शेख रहीम यांच्यासहित यांचे पथक घटनास्थळी धावले. तर पोलीस निरीक्षक संदीप मोदे, जमादार अशोक धामणे, सुनील डुकरे, संतोष करे, शेख मुजीब यांच्या पथकाने शासकीय रुग्णालय गाठले. रात्री उशिरापर्यंत शासकीय रुग्णालयामध्ये तसेच भांडेगाव येथे पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. तुर्तास या प्रकरणात बाबुराव जगताप, विठ्ठल जगताप, ज्ञानेश्वर जगताप या तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले.